हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तर आज मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे की तुमच्या आपल्या केसांची आणि स्किनची काळजी कशी घ्यायची ती. तर आपल्या स्किनची आणि केसाची काळजी कशी घ्यायची, तर सर्वात प्रथम मी केसांबद्दल सांगत आहे की आपल्या केसांना आपण चांगलं नियमित नाही का हेअर सिरम लावलं पाहिजे. कंपनीमध्ये चांगले ब्रँड्स वगैरे आहेत, त्याचं तुम्ही नाही का हेअर सिरम वगैरे वापरू शकता. रोज संध्याकाळी झोपताना किंवा आठवड्यातून तीन वेळेस तुम्ही सिरम यूज करू शकता. आणि त्यानुसार जर तुम्ही शॅम्पू वापरत असाल तर शॅम्पूमध्ये तुम्ही जास्त करून आयुर्वेदिक वगैरे शॅम्पू वापरण्याचा प्रयत्न करा, कारण मार्केटमध्ये शॅम्पू आहेत आणि त्यामध्ये केमिकल वगैरे आहे, त्यामुळे आपल्या केसांची कधी कधी वाट लागते पूर्णपणे. तर तुम्ही केसांसाठी डॅ हे जे असतं काय म्हणतात त्याला, डव कंडिशनर वगैरे तसे शॅम्पू जास्त वापरू नका, ते जास्त स्ट्रॉंग असतात, ते आपल्या केसांना सूट करत नाही. तर जे शॅम्पू असतात त्याच्यावरती तुम्ही रि रिव्ह्यू बघून घेत जावा नाही का शॅम्पूच्या मागे की. आणि जास्त कंडिशनर वापरणं पण चांगलं नाही आहे केसांसाठी. तुम्ही कंपनी वगैरे प्रॉडक्ट बघून घेत जावा. आणि त्या त्यानंतर आपल्या स्किनसाठी वगैरे तुम्ही रोज संध्याकाळी झोपताना डर्माचं किंवा अजून कोणत्या कंपनीचं तुम्ही विटॅमिन सीचं सिरम वगैरे लावू शकता. सिरमनी तुमची स्किन चांगली राहते, ग्लोईंग राहते, चमकते तुमची स्किन. आणि त्यानंतर मॉइश्चरायझर, आता थंडीचे दिवस आहेत तर तुम्ही मॉइश्चरायझर नियमितपणे वापरत जावा. तर आता मी बाहेर चाललेले आहे, तर तुम्ही बघितलं असेल आता मी जास्त मेकअप वगैरे केला नाही आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही कसा मेकअप करणार? तर हे बघू शकता तुम्ही, मी जास्त काय लावलेलं नाही आहे, फक्त सनस्क्रीन लावलं आहे आणि त्यानंतर थोडंसं लावलं आणि वॅसलीन लावलं. आणि त्यानंतर मी लूज पावडर लावत आहे, जी की मार्केटमध्ये ॲवेलेबल भेटते. ते काय फाउंडेशन नाही आहे किंवा कॉम्पॅक्ट नाही आहे, तर ते तुम्ही लूज पावडर वापरू शकता. तुम्ही लूज पावडर चांगली असते, स्किन चांगले तीन चार तास तरी ती व्यवस्थित राहते. हे बघू शकता तुम्ही, ही एच डी आहे लूज पावडर आणि ह्याचा रिझल्ट पण खूप म्हणजे खूप चांगला आहे, तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुम्ही आता बघितलंच आहे, मी आता बाहेर चाललेली आहे. तर बाहेर जाताना पण मी जास्त मेकअप वगैरे करत बसत नाही, आपलं जे काय आहे तेच लावत असते. आणि कधी कधी ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, असं करायचं. लोकं तुम्हाला सांगतील तुम्ही हे प्रॉडक्ट लावा, ते प्रॉडक्ट लावा, असं होईल तसं होईल, पण लोकांचं काही ऐकायचं नाही आणि आपल्या चेहऱ्याची वाट लावून घ्यायची नाही. तर हे बघू शकता तुम्ही, असं मी पावडर लावत आहे आणि ही लूज पावडर खूप म्हणजे खूप छान आहे. तुम्ही पिंपरी मार्केटमध्ये गेला तर हा डब्बा जो आहे तो तुम्हाला दीडशे ते दोनशेपर्यंत मिळून जाईल आणि ह्यानी खूप चांगला रिझल्ट आहे, याचा चांगला ग्लो आहे आणि थंडीमध्ये तुमची स्किन फाटणार नाही, काय नाही. त्यासाठी ही लूज पावडर एकदम नाही का छान आहे.
तर आता बघ बघू शकता तुम्ही, मी जास्त काय मेकअप वगैरे केलेला नाही आहे. आणि आता मी लावत आहे लिपस्टिक. आधी व्यास बाम लागतात तर खूपच छान. तुम्ही बघितले असेल मगाशी की मी वॅसलीन लावलं आणि वॅसलीनवरती मी आता ही लिपस्टिक लावत आहे. वॅसलीनवरती लगेच लावायची नाही, पाच ते दहा मिनटं थांबायचं आणि मग लावायची. त्यामुळे तुमची स्किन फाटणार नाही, सॉरी तुमचे होट लिप्स जे आहेत ते फाटणार वगैरे नाही, तुमचे लिप्स चांगले राहतील. आणि हे बघू शकता तुम्ही माझा फायनल लुक. तर आता मी बाहेर चाललेले आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. कसा वाटला माझा हा लुक तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि ही जी ज्वेलरी आहे ती माझी रेग्युलर ज्वेलरी आहे, हे मंगळसूत्र आणि हे कानातलं. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.